नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आहे पिठोरी अमावस्या, तर तुम्हा सर्वांना पिठोरी अमावस्येच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आम्ही दरवर्षीप्रमाणे चाललेलो आमच्या डोंगरावरती पारंपरिक पद्धतीने तुम्हाला बघायला भेटेल पिठोरी कशा प्रकारे हाणली जाते. काका लोक पुढे गेले, आपल्याला यायला उशीर झाला, त्याच्यामुळं लेट चाललेलं आहे. तर तुम्ही कंटिन्यू राहायचे बघत चला. आता पुढे तुम्हाला बघायला भेटेल कोण कोण आहे तिथे. दाखवतो, बारीक बारीक पोरं पण गेले असतील. हे बघा, स्वरा आहे, जॉन आहे. जास्त वेळ घेणार
हार्दिक शुभेच्छा.
मित्रांनो, तुमचा जास्त वेळ घेणार नाही, कारण की वेळ कमी आपल्याकडे बोलायला. जवळपास आपण अर्धे गावामध्ये पोहोचलोय. तुम्हाला दाखवतो, नेहमीप्रमाणे लहान लहान मुलं तशी असतातच शाळेतली खेळताना. तुम्हाला दाखवतो, या वेळेला पण ब्लॉगमध्ये घेणार आहे मी. तर चला, त्यांचा रिॲक्शन काय आहे तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर तुम्ही बघत राहायचे. स्वरा गेलेले आहे पुढं. चला, आता तुम्हाला दाखवतो मी पोरं. बघा, आता मधली सुट्टी झालेली आहे खेळाची, तर त्याच्यामुळे सर्व पोरं मध्ये ग्राउंडच्या पटांगणामध्ये. हे बघा, इकडे बघा, रिॲक्शन बघितला, रिॲक्शन बघा पोरांचा. हे बघा, हे बघा, अजून दाखवतो तुम्हाला. इकडे बघा, हे बघा पोरांचा. चला चला, आपल्या चॅनल बद्दल बोला, लाईक शेअर करायला, लाईक. बस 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 बस. हा, चला चला भावांनो, आता पोरं तर बघितली, आता आम्ही पुढे तुम्हाला भेटणार आहे. चला.
Hi guys.
हे बघा, इकडे बघू शकतात, हर्ष आहे आपला, समर चांपू भाई आलाय, रिया आहे इकडे, आणि इकडे आपला अंकल आहे, अल्पेश भाई पण आलाय, जिज्ञेश आहे, ओमकार आहे, राजेश दादा आहे, आपला यश देखील आहे, समर पण आलाय यावर्षी. आज यावर्षी भरपूर सारी लहान लहान मुलं नवीन नवीन आलेली आहेत गँगमध्ये. तर तुम्ही बघत राहायचंय. मी फास्ट आलेलो आहे, त्याच्यामुळे दम लागलाय मला. तुम्हाला दाखवतो पूर्ण ब्लॉग डिटेल्समध्ये.
नेहमीप्रमाणे यावर्षी पण आपण आलेलो आहे डोंगरामध्ये पिठोरी आईला घ्यायला. तर तुम्हाला बघायला भेटेल काय काय वनस्पती असतात आणि कसं पूजन केलं जातं. तर तुम्ही बघत राहायचं संध्याकाळपर्यंत ब्लॉग पूर्ण. आपला शेट माणूस मान्य देखील हे वाटते, कोणचा आहे का माहिती. इथे बघू शकता तुम्ही बिल्लो, हे बघा बिल्लो कसा आवाज देतोय.
ते आहे काय काय बोलतात त्याला?
बाऊल आलाय, बाऊल बाऊल बघू शकता तुम्ही.
बाहुल आले कोंबडे, बाहुल आले.
हे पळाली
ये तुमची माजर पालाली बघ.
रिया पण ब्लॉग बनवते वाटते, बघू शकता तुम्ही.
गाईज, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
चॅनलचं नाव नाही चांगला. हे बघा कसा आहे यांचा, हे बघा यांचा बैल आहे, बघू शकतात बकासूर, छोटा बकासूर. महादेव. बघा मित्रांनो, इथे पूजन वगैरे झालेलं आहे आणि आता आपण पिठोरीसाठी लागणारे म्हणजे वनस्पती, त्यापैकी एक वनस्पती भेटलेली आपल्याला बघू शकतात. दिंड्याची पानं बघू शकतात. पहिली वनस्पती भेटली आपल्याला इथून. पूजन वगैरे झाला. चला तर पुढे भेटू. हा बघा मित्रांनो, ह्याला बोलतात दिंडा आणि याला फुला देखील असतात, बघू शकतात. पहिला मान याचाच असतोय. मित्रांनो, गावामधले बहुतेक लोक आहेत ना आपल्या डोंगरावरती येतात पारंपरिक पद्धतीने पिठोराईला घ्यायला. आम्ही पण आलेलो आहे. दाखवतो मित्रांनो अजून एक काय, हे बघा इथंशी पूजन वगैरे करून इथूनच दिंडा वगैरे घेऊन गेले, बघू शकतात. माचीस आणि अगरबत्ती बघू शकतात. फुलपाखरू आणि माशी बघा एकत्रच आहे. बघा काय वाटतं, एकदम भारी. हे बघा मधमाशी.
ओमकार भाई, इकडे बघ. हे बघा, इथे भेटलाय. इथं पूजन वगैरे झालं, आताच जस्ट आटपलाय. चला, आता अशा प्रकारे शाल घेऊन आलेला आहे. याच्यामध्येच आपण आता शालेमध्ये ठेवणार आहोत.
अरे अरे.
महादेव. मित्रांनो, आपल्याला काय पूर्ण झाड नाही पाहिजे, फक्त आपल्याला त्याची पानं असतात ना त्या वनस्पतीची, तीच पानं आपण घेणार आहोत. झाड तसाच ठेवतो, म्हणजे पुढच्या वर्षी त्याला पालव्या फुटतील आणि पुन्हा आपल्याला भेटतील मग. आणि दादा गेल तर खाली.
रिया तो घे ये.
बघू शकतात आगरी कोल्यांची म्हणजे मित्रांनो मुलगी वाघिणीच असते बघा. स्वतः आलेले पिठोरी आईला घ्यायला. रिया, काय सांगशील, कसं वाटतं तुला आजचा आनंद आणि सणाबद्दल?
पहिल्यांदाच आले घ्यायला पपवला.
थांब थांब.
यावर्षी तुझा मान आहे, तू कर. लय मस्त वाटते, भारी वाटते.
ओके. चला बघा, गँग आपली चालले. इथे आता पेवे घेत आहे आम्ही. दरवर्षाप्रमाणे ज्या ठिकाणी आपण पेवे घेतो त्या ठिकाणीच आपल्याला मान भेटलेला आहे. आणि अल्पेश भाई आता काढीत आहे, इथे बघू शकतात.
कसला? आज परेल मच्छी मामा. मच्छी पडली तर आज परेल.
या सगळ्या मित्रांनो, आता सगळ्यांसाठी आपण इथे पेवे घेत आहे. म्हणजे आपण बरेच मंडळी आहे, टोटल गँग आपली बरीच आहे, पण पिटोरीचा मान घेण्यासाठी तीन लोक आलेले आहेत तीन घरातून. ओमकार, दादा, नाना. का कसा आहे फुल बघू शकता, टवटवीत एकदम.
लय आतमध्ये होता इकडे.
पेवा बोलतात पेवा.
पहिले त्या तिकडे जायचं.
यावंच लागतं मित्रांनो पिठोरी घ्यायला. दरवर्षाप्रमाणे यावर्षी पण आलाय. हॅशटॅग पिठोरी आईचा विजय असो. तुम्हाला दाखवतो बघा, आमचे पोरं आता इथे एन्जॉयमेंट करत आहेत, कारण की इथे आंघोळ करायला भेटते, त्याच्यामुळे ते येत असतात इकडं आंघोळ करायला सोबत. बघा मजा आहे.
फुल एन्जॉयमेंट चालू आहे इथे, बघू शकतात मित्रांनो. पिठोरी आहे, अनंत डांगरकर दादांची आहे, ते पण आले होते. मित्रांनो बघा, आपल्या मनोज दादा गोडविंदे दादा देखील आले होते पिठोरी नेण्यासाठी. इकडे रिया बघू शकतात तुम्ही, इथे लव घेत आहेत बघा. हे बघा, याई आता पिठोरी घेऊन चालले. गावठी मच्छी जलपरा जॉन भाई, दुसरा एक आले चांपू. जागरा रुपतान गादी थोरी इथं जागराच रुपणार. तर मित्रांनो, आम्ही आता काकांच्या घरी आलेले आहे आणि आमच्या इथे पिठोरी असते दरवर्षाप्रमाणे. आणि ते तुम्हाला दाखवतो बघा, आपला भावाचा पोरगा आहे समर भोपी, इकडे आरुष भोपी आहे. आणि तुम्हाला दाखवतो, इथे पूजा वगैरे चालू झालेली आहे आमची, म्हणजे पिठोरी मांडायची. तर तुम्ही बघत राहा, आता थोड्याच वेळात आरती पण होणार आहे, तर तुम्हाला बघायला भेटेल कोण कोण येतं आज दर्शनासाठी. भरपूर पब्लिक सिटी असते, आमची फॅमिली मोठी आहे, तर नक्कीच दाखवेल. थोड्याच वेळात येतीलच पब्लिक. तर तिकडे भाऊ बसले बघू शकतात. आणि तुम्हाला आता घरामध्ये दाखवतो काय जेवण वगैरे बनवलं ते पण बघायला भेटेल तुम्हाला. तर तुम्ही नक्की बघत राहायचे ब्लॉग. इकडे बनवलेत मोदक आणि इकडे आहेत ते पिठोरीला बनवतात ना ते पदार्थ आहेत. आणि बघा इकडे काय
भजे,
खीर, मिरची भजी आहे, खीर आणि पातोडे.
मिरची भजी,
इकडे बघा मित्रांनो, रुपेश भाईचा आवडता इथे पदार्थ आहे स्वीट गुलाबजाम, मोदक. इथे याला काय बोलतात?
पातोड्या.
पातोड्या.
आणि मोदक.
आणि याच्यामध्ये भात आहे, हे बघा भात,
त्यान भाजी आहे बघ.
याच्यात भाजी आहे बिड्डा न राहून दे आता तर भाजी पण बिड्डाची भाजी भरपूर बनवले.
यो यो यो.
आणि याच्यात वरण आहे, हे बघा, याच्यात पापड. मित्रांनो, फुल सोय केलेली आहे काकी सही, आई सही, वहिनी सही. सकाळपासून धरल्या होत्या, आता उरकलेला आहे त्यांचा मस्त जेवण जेवण वगैरे मस्त बनवलेलं आहे. तर दाखवतो तुम्हाला, चला पुढे राहा तुम्ही बघत.
मित्रांनो नमस्कार. आता थोड्याच वेळात आरती होणार आहे पिठोरी आईची. तर आमचे सर्व कुटुंब आलेलं आहे, परिवार. तर तुम्ही बघत राहायचं ब्लॉग. चला आता आरती स्टार्ट करूया.
या रा रा.
सापडले हेतू आसु प्रसन्न केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा व स्वामी शंकरा. आरती ओवाळू आरती ओवाळू तुझ गौरा. जय देव जय देव ब्राह्मण बलवंत सुंदर बलधारी पंचानन मनमोहन वाचे करुणारी कोटी जय बीज वाचे उच्चारी तिलक राम अंतरी. जय देव जय देव जय शिवशंकरा व स्वामी शंकरा. आरती ओवाळू आरती ओवाळू ते अंगातीत मनवरी उभा शोभा अंगाधिका भेटी ब्रह्मा जय देव जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पाये शोधका. जय देव जय देव तुलसी माला काला कंठे वरकंठी हाते पीतांबर लागी देव सुर मारा सीते गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पाये शोधका. जय देव जय देव चंद्रभागा सुवर्णाचे कमळे वरमाला गळा नाही पायी राणी गळा ओवाळी तो राजा सर्वा सावरा. जय देव जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पाये शोधका. जय देव जय देव आरत्या पूर्वंडलेती माझे माझे सोनिया देती विद्या वैष्णवनाथती महिमा द्वारतीचा महिमा कर्णावती. जय देव जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पाये शोधका. जय देव जय देव आषाढी कार्तिक भक्त हो साधू चंद्रभागे माझे स्नान संकट मात्र होय मुक्ती. नामदेव नामदेव भावे जय देव जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पाये शोधका. जय देव जय देव भारी वारी वारी धर्मा मरणाचे वारी नाही पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी नंदा सुवर्णी संजीवनी. जय देवी जय देवी आता नाही शमणे परंतु बोले काही नाही करता पडलो प्रवाही. हेतू लागे जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरी सुरवरने संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रथम हंसे आशा, केशापासून सोडी सोडी गोपाशा, आंबे वाचून गुण आशा, करेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरी सर्वने संजीवनी. जय देवी जय देवी. आनंद
हर हर
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देव माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, प्रभू नायका मागणे आता. जय जय रघुवीर समर्थ. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. मोरया मोरया मी बालकाने, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्य कोटी. हर हर महादेव.
महादेव. प्रसाद बनवतो भैया. इकडे बघू शकतात तुम्ही मित्रांनो, महाप्रसाद बनवतोय. हे बघा काय आहे. केला आहे काकडी. दाखवून तुम्हाला रेडी झाल्यावर.
आणि हा कडा.
त्या कड्याचा आणि अंगठीचा काय राज आहे, म्हणजे काय, म्हणजे कहाणी?
हा देवाच्या प्राचीन कालापासून हा कडा आणि अंगठी. हर हर महादेव.
एक माणसाची कमी भासते, ती म्हणजे आपली मित्रांनो सर्वांच्या आजी. या दिवशी मित्रांनो आली होती घरी, म्हणजे पाया पडायला. तब्येत ठीक नव्हती तरी सुद्धा आली होती. तर तुम्हाला दाखवीन, जुना पण ब्लॉग आहे, त्याच्यामध्ये आलेली आहे, नाचलेली आहे, एन्जॉय केलेले आहे. तर कुठेतरी एक मिसिंग पण वाटतंय आणि दुःख पण वाटतंय मित्रांनो.
मम्मी तरी आरती नाचवती, आरती टायमाला ढोलकी वाजी ते समय तरी नाचता ती चालत नव्हते तरी.
हे बघा, हे सांगतात बघा.
आई का गेल्या वर्षी?
तिका चांगली असती का उचलून आणायला चांगली असती पारी तुझं.
गेल्या वर्षी पण चालत इथं आली की आमचं धरून आली आम्ही.
इथं आली. आई हा, आई हा.
ना सारा बनवून दादा लागली नाचला.
बघा मित्रांनो, स्वागत होतंय श्रीफल आणि यांचं स्वागत करण्यात येतंय राहुल ओपीच्या हस्ते. तर चरण स्पर्श पण करतात. लाडाची जावई आलेत आमचे, बघू शकतात, आणि त्यांचं पण स्वागत करण्यात येत आहे. लाडाची जावई आहेत मित्रांनो आमचे घरात, भोपी परिवारचे आणि मोरबेकर परिवारचे.
यो टायर जरा सोबले असतं काहीतरी लाल लाल.
या विषय
तो यो टायर सोबले असतं जरा.
प्रसाद का?
सोरे आले.
आहे ना? थांब. श्री मिरची. उस्मान तुला.
इकडे काकी आमची सगळ्यांना देतोय जेवण वाढून. कुणाला काय लागेल त्या. हे बघा.
हे बघ.
हे बघा काय काय बाई.
मिरची.
दादा.